नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला दुधी भोपळ्याची इन्स्टंट इडली करून दाखवणार आहे. इन्स्टंट इडली बघणार आहोत. त्यासाठी इथे मी जाड रवा घेतला आहे, अर्धा किलो एवढा रवा आहे हा. आणि त्यासाठी आपण साहित्य बघणार आहोत. इथे मी एक दुधी घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा मी हरभरा डाळ घेतली आहे, एक चमचा उडदाची डाळ घेतली आहे आणि इथे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घेतले आहेत, 5 ते 6 मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलं आहे आणि 2 कढीपत्ता घेतले आहेत. हिरवी मिरची मी इथे हाताने तोडून घालते आहे. आलंही यामध्ये मी घालून घेते, सोबत कढीपत्ताची पानंही घालते आणि जिरेही यात घालून घेणार आहे. तर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट करायची नाही, अगदी ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची. अगदी ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर इथे मी कढई तापवण्यासाठी ठेवली आहे आणि आता आपण त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल आपलं छान तापलं आहे, तर आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी आपली छान तडतडली आहे, तर त्यामध्ये आपण उडदाची डाळ घालून घेऊया आणि त्यासोबत आणि छान याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हरभरा डाळ आणि उडीद डाळ हे जरासं ब्राऊन रंगाला येऊपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर डाळ आपले ब्राऊन रंगाला आले आहे, तर आपण हे घेतलेलं वाटण आपण इथे घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत आणि रवा आपला छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये रवा आपल्याला लो टू मीडियम हीटवर अगदी हलकासा असा भाजून घ्यायचा आहे. जसं त्याला सुटसुटीतपणा येईल इथपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं आपल्याला एवढा हा रवा भाजून घ्यायचा आहे.
तर रवा आपला छान भाजून झाला आहे, तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही किती असं मोकळं मोकळं वाटत आहे त्यातलं आतलं सारण आणि परत रवाही किती छान असा मोकळा दिसतोय आपला. आणि आपल्याला इन्स्टंट इडलीसाठी इथे ताक लागणार आहे. हवं तर तुम्ही दही घेऊ शकता, पण मी इथे ताकाचा वापर करते. तर इथे मी ही दुधी खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहे, पण मी एवढी दुधी घेत नाहीये. दुधी आपल्याला साल न काढताच खिसून घ्यायची आहे. दुधी छान अशी खिसून झाली आहे. तर आपण या सारणामध्ये हे खिसलेली दुधी घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी ताक घालून घेतलं आहे. ताक मी इथे संपूर्ण पातेलं पूर्ण घालून घेतलं आहे. ताकचा व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला आहे. तर इथे आपण चवीनुसार मीठ घालून 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनी झाकण उघडून बघू शकता, रवाने ताक पूर्ण असं शोषून घेतलं आहे आणि इथे बघू शकता दाटसर असंही इथे इडलीचं सारण तयार झालं आहे.
खोबऱ्याचे असे काप करून घेतले आहेत मी. एक कढीपत्ता घेतला आहे, 4 मिरच्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत आणि एक वाटीभर छोट्या वाटीने एक वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत. आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. जिरेही घालून घेणार आहोत. शेंगदाणे हे मी भाजून घेतलेत आणि त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण त्यात. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आपली चटणी वाटून रेडी झाली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यावरती आपण फोडणी घालून नाही घेणार आहोत. अशीच ही चटणी खाण्यासाठी खूप छान लागते. तर तुम्ही एकदा अशा प्रकारे चटणी नक्की ट्राय करून बघा. रवा छान फुलला आहे. तर आपण यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत, कारण की यात पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी वाटतंय मला, म्हणून मी यात पाणी घालून घेते थोडंसं. साधारण 3 ते 4 चमचे एवढं मी पाणी घालून घेतलं आहे आणि याला परत एकदा असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी इनोचा एक पॅकेट घेतला आहे. तो एक पॅकेट हा पूर्ण मी घालून घेणार आहे. त्यावर थोडंसं चमचाभर पाणी ओतून घेते आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
बॅटर आपल्याला जास्त पातळ असं करायचं नाही, अगदी दाटसर असं बॅटर करायचं आहे. इथे बघू शकता इडली पात्रात घालताना असं बॅटर दाटसर असं दिसत आहे. अशा बॅटरनेच इडल्या आपल्या छान फुगल्या जातात. तर आपण इडली पात्रामधल्या सगळ्या इडल्या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. रव्याची इडली असल्यामुळे ही लवकर वाफते, म्हणजे साधारण 15 मिनिटांमध्ये इडली वाफून रेडी होते. साधारण 15 मिनिटं झाली आहेत, तर आपण झाकण उघडून बघून घेणार आहोत. तर इथे बघू शकता इडली आपली छान फुलली आहे आणि दिसायलाही फार सुंदर अशी दिसत आहे. तर इथे मी चाकू घालून दाखवते, चाकू अगदी क्लीन असा येत आहे इडलीतून. तर आपण सर्व इडल्या इडली पात्रातून काढून घेतल्या आहेत आणि इथे बघू शकता इडली थोडीशी आपली थंड झाल्यानंतर इडली आपण इडलीच्या साशातून काढून घेणार आहोत. तर इथे आपल्या झटपट इथे आपल्या दुधी भोपळ्याच्या अतिशय पौष्टिक असे हलके आणि मऊसूद इडल्या रेडी झाले आहेत. तर इथे तुम्ही इडल्यांचे क्रॅक बघूनच समजू शकता इडल्या आपल्या किती सुंदर आणि स्पॉन्जी झाल्या आहेत. तर एक तुम्हाला इडली मी तोडून दाखवते, ते इथे बघू शकता अगदी स्पॉन्जी आणि अगदी हलकी अशी इडली इथे आपली तयार झाली आहे. एकूण एक इडल्या अशाच पद्धतीने सगळ्या इडल्या आपल्या छान हलक्या अशा झाल्या आहेत. तर इथे बघू शकता रव्यापासनं अगदी सुंदर अशा इडल्या तयार होतात. तर एक इडलीची चव मी तुम्हाला सांगत आहे, चवीला इतकी सुंदर अशी इडली लागत आहे. तुम्ही या हळदी कुंकाला अशा पद्धतीची इडली नक्की ट्राय करून बघा. हळदी कुंकाला आलेल्या बायकांनाही या इडल्या फार आवडतील. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी एक लादी पाव घेतली आहे, साधारण 12 पाव घेतले आहेत आणि इथे अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहेत. साधारण इथे 4 मोठे बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटे आपण हाताने मॅश करून घेणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम बेसनचं पीठ घेतलं आहे. सर्वात पहिल्यांदा वड्याचा आपण ठेचा तयार करून घेणार आहोत वड्यासाठी. तर इथे मी 2 ते 2 कढीपत्त्याची धाटं घेतली आहेत आणि 1 इंच आलं घेतलं आहे. 5 ते 6 मीडियम तिखटाच्या मिरच्या घेतल्या आहेत. लसूण पाकळ्या इथे 10 ते 12 घेतले आहेत. तर इथे फोडणीसाठी साहित्य तसंच बघणार आहोत. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ आणि तेल.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचा ठेचा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते आलं, लसूण, 1 चमचा जिरे, मिरचीचे तुकडे घालून घेणार आहोत. त्यासोबत कढीपत्त्याचे धाटही घालून घ्यायचे आहेत आणि 1 चमचा इथे जिरेही आपण घालून घेणार आहोत. हे छान असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सरला इथे वाटण तयार झालं आहे. अगदी बारीकसर असं वाटण नाही झालं, ओबडधोबड असं वाटण तयार झालं आहे. तर फार खमंग असं वाटणाचा वास येत आहे. तर इथे पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे एवढे तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण मिक्सरला वाटून तयार केलेलं जे ठेचा आहे ते आपण घालून घेणार आहोत. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. हळद छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपण थोडीशी पुदिनाची पानं घेतली आहेत. पुदिनाची पानं बारीक चिरून मी फोडणीमध्ये घालून घेणार आहेत. जर तुम्हाला पुदिन्याची पानं आवडत नसतील तर तुम्ही ते स्किपही करू शकता. तर इथे आपलं सर्व बॅटर सारण तयार झालं आहे मसाल्याचं. तर कुस्करून घेतलेल्या बटाट्यामध्ये आपण हे सारण घालून घेणार आहोत. तर इथे यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालून घेतला आहे आणि 1 चमचा गरम मसाला असं घालून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून हे सारण एकदम एक छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण घालून घेणार आहोत आणि सर्व सारण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व बटाट्याचं सारण रेडी करून एक झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण पीठ तयार करून घेणार आहोत बेसनचं. पिठामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळं मिश्रण छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे पाणी न घालता. थोडं थोडं करून पातेल्यामध्ये पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालून बेसनचं पीठ मळलं तर गुटळ्या होण्याची शक्यता फार कमी असते. तर इथे आपलं पीठ रेडी झालं आहे. जास्त पातळ असं ठेवायचं नाही पीठ, मध्यम क्वांटिटीमध्ये बेसनचं पीठ ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम सैलसर असं पीठ मळून झालं आहे. तर आता इथे आपण 2 पाव घेतले आहेत मी सुरुवातीला आणि 2 पावांमधून मध्ये असे कट मारून घेत आहे. तयार करून घेतलेलं बटाट्याचं सारण आपण इथे सर्व बाजूने पावाला लावून घेणार आहोत. तर इथे मी दुसऱ्याही बाजूला बटाट्याचं सारण छान पसरवून लावून घेत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पावांना बटाट्याचं सारण लावून घेणार आहोत आणि त्याला घट्ट असं त्याच्या कडा बंद करून घेणार आहोत. जर कडा बंद होत नसतील तर पावाच्या कडेने थोडंसं पाणी लावून त्याचे कडे बंद करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण पुदिना चटणी करून घेणार आहोत, कोथिंबीर पुदिना. तर इथे थोडीशी पुदिने, 2 मिरच्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 2 बर्फाचे खडे घेतले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे. आणि इथे आपण कोथिंबीर, पुदिना, मिरची वगैरे हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. त्यासोबत मी एक कढीपत्ताचा धाटही घालून घेतला आहे. स्मूथ अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याचे खडे घातल्यामुळे आपल्या चटणीचा रंग हिरवागारच राहतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण मीठही घालून घेणार आहोत. 1 चमचा इथे मी शेंगदाणे वापरले आहेत, हवे तर तुम्ही डाळवीही घालू शकता. तर आता मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली हिरवीगार चटणी रेडी झाली आहे. तर रंगही फार सुंदर आला आहे चटणीला, इथे बघू शकता तुम्ही. चवीलाही खूप चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. चटणी करून घेऊपर्यंत आपलं बेसनचं पीठही छान सेट झालं आहे. तर इथे आता आपण वडा आणि पाव एकत्र असं मिक्स करून बेसनच्या पिठामध्ये छान घोळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने करून आपण तेलामध्ये हा वडा सोडून देणार आहोत. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं आणि गॅस आपण मोठा ठेवला आहे आणि मोठ्या गॅसवरच आपण वडे तळून घेणार आहोत. तर या वड्याला तुमच्या इथे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. वडा आपला एक बाजूने शेकून झाला आहे, तर आपण दुसरी बाजू पलटवून घेणार आहोत. असेच करून एक एक वडे छान तेलामध्ये बेसनचा वरचा भाग कुरकुरीत होईपर्यंत छान असं तळून घ्यायचा आहे. साधारण वडा तळण्यासाठी इथे साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. इथे आपले वडे तयार झाले आहेत तळून. तर इथे आपण चाकूने त्याला मधून असं कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे एकामधून 4 भाग तयार करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही मसालाही खूप छान असा पावाला लागला आहे आतून आणि खूप सुंदर असे आपले वडे दिसत आहेत. तर आपण या पावामध्ये सर्वात आधी पुदिना कोथिंबीरची चटणी घालून घेणार आहोत आणि इथे आपण चिंचेची चटणी घालून घेणार आहोत. बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर इथे आपल्या पावामध्ये हे सगळं कांदा वगैरे छान पावामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने करत आहे. तर आपण यावर थोडेसे बारीक शेवही घालून घेणार आहोत. तर या रेसिपीला तुमच्याकडे कोणतं नाव दिलं जातं कमेंट करून नक्की सांगा. तळून घेतलेली एक एक मिरची इथे ठेवून देणार आहोत.
आमच्या इकडे सोलापूरमध्ये या रेसिपीला सोलापूरचा फेमस संगमवडा असा म्हटला जातो. या हळदी कुंकूला एक जरी वडा खाल्ला तर पोटभरीचा होतो आणि जास्त मेहनत करण्याची गरजही लागत नाही. तर अशा पद्धतीचा या हळदी कुंकवाला संगमवडा नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी. तर मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे बघू शकता अगदी सुंदर असा झाला आहे आणि तो चवीलाही तितकाच सुंदर आणि अप्रतिम असा लागत आहे. वरचं जे बेसनचं कोटिंग केलं होतं ते अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालं आहे. बटाट्याच्या सारणाची चव ही व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजवर कोणीही न दाखवलेला एकदम वेगळा आणि एकदम अनोखा असा, मार्केटपेक्षाही खूप वेगळा, आजपर्यंत कोणीच ही रेसिपी दाखवली नसेल. इतका दिसायलाही सुंदर आणि खायलाही खूप चवीचा, तसाच पौष्टिक स्पॉन्जी असा नाचणी पिठाचा ढोकळा. तर इथे बघू शकता किती स्पॉन्जी झाला आहे, अगदी नरम असा झालेला ढोकळा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून असेच नवनवीन पदार्थ नक्की बघा. एकच वाटीच्या मापाने इथे मी सर्व साहित्य मोजून घेतले आहेत. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे आणि एक वाटी नाचणीचं पीठ मी इथे चाळून घेतलं आहे आणि एक वाटीच्याच प्रमाणे इथे मी दही घेतली आहे. दही ही थोडीशी आंबट दही घेतली आहे. एकाच मापाचे सर्व साहित्य घेतले आहेत आणि इथे मी एक चमचा जिरे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सर्वात पहिल्यांदा एक आपण मोठं बाउल घेणार आहोत. एक वाटी रवा आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक वाटीच्या प्रमाणे एक वाटी इथे मी नाचणीचं पीठ घालून घेत आहे. नाचणीचं पीठ आणि रवा आपण छान मिक्स करून घेणार आहोत सुरुवातीला आधी. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा आपण यामध्ये पिठी साखर घालून घेणार आहोत आणि हे सर्व ड्राय इंग्रेडियंट्स आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये आता दही घालून घेणार आहोत. दही घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 4 चमचे तेल घालून घेत आहे. तेलाच्या मापाने जर घालायचं असेल तर तुम्ही 2 माप तेल घालून घेऊ शकता आणि चमच्याच्या मापाने आपण 4 माप तेल घालून घेणार आहोत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही घेतलेल्या वाटीमध्येच इथे मी वाटीभर पाणी घालून घेतलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत.
तर हे मिश्रण थोडंसं दाटसर असं वाटत आहे, तर आपण यामध्ये आणखीन एक अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं छान ढोकळ्याचं बॅटर रेडी झालं आहे आणि एकही गुठळ्या इथे दिसून येत नाही. हे 5 मिनटं आपण झाकण लावून सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. मिक्सरचं भांडं घेऊन मिरच्या हाताने तोडून आल्याचे आपण बारीक तुकडे करून जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्येही ठेचून घेऊ शकता. मिक्सरमधून तयार केलेला ठेचा आपण या पिठामध्ये मिक्स करून घेतला आहे. तो माझा व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे. तर इथे बघू शकता ढोकळ्याचं बॅटर छानपणे फुललं आहे. परफेक्ट ढोकळ्याचं बॅटर कसं ओळखायचं इथे बघू शकता. अगदी हळूहळूपणे पीठ पडत आहे, म्हणजे हे आपलं ढोकळ्याचं बॅटर अगदी परफेक्ट असं झालं आहे. आज आपण कढईमध्ये न ठेवता इथे कुकरमध्ये ढोकळा स्टीम करून घेणार आहोत. त्या कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेत आहे आणि गॅसवर हे पाणी उकळवण्यासाठी ठेवून देणार आहे. आता हे बॅटर ढोकळा करण्यासाठी रेडी आहे. तर त्यामध्ये इनोचा मी इथे उपयोग केला आहे. इनो मी एक पॅकेट पूर्ण इनोचा घालून घेतला आहे आणि त्यावर 1 ते 2 चमचे पाणी घालून इनो छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेत असताना हळूहळू आणि एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं आहे. फास्ट अशी प्रोसेस करून आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे. इथे मी कुकरच्या भांड्याला आधीच तेल लावून छान ग्रीस करून घेतलं होतं आणि आपण हे बॅटर जे आहे कुकरच्या भांड्यामध्ये घालून छान सेट करून घ्यायचं आहे. तर कुकरच्या भांड्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. कुकरमधलं पाणी गरम झालं आहे आणि त्यावर एक स्टँड ठेवून घेतला आहे. आपण तयार केलेला जे पीठ ढोकळ्यासाठी रेडी केलेलं आहे ते आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपलं पीठ लावून घ्यायचं आहे कुकरमध्ये. कुकरच्या झाकणाचा आपण रब्बल आणि शिट्टी काढून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून घेणार आहोत कुकरला. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर गॅस आपला पूर्ण लो हीटवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर 20 मिनिटं आपला ढोकळा छान शिजवून घ्यायचा आहे. 20 मिनिटं इथे झाले आहेत. ढोकळा आपला छान शिजलाय का नाही आपण एका चाकूच्या साहाय्याने बघून घेणार आहोत. तर इथे आपला चाकू पूर्णपणे क्लीन येतोय, म्हणजे आपलं ढोकळा छान शिजला आहे. तर इथे मी सर्व बाजूने टोचा मारून दाखवत आहे आणि पूर्ण आपला ढोकळा छान क्लीन असा दिसत आहे. ढोकळा खूप आपला गरम आहे आणि अगदी बघू शकता वरूनच जाळीदार असा ढोकळा दिसत आहे. ढोकळा पूर्णपणे हा गार करून घेणार आहोत आपण. ढोकळा आपला गार होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यावरची फोडणी तयार करून घेणार आहोत.
कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण अर्धा चमचे मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धे चमचा जिरे घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली मिरचीचे तुकडे घालून घेणार आहोत. 1 चमचा इथे मी पांढरे तीळ घालून घेत आहे. 10 ते 12 कढीपत्ताची पानं घालून घेत आहे. अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत. फोडणी छान आपण मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घेणार आहोत. तयार फोडणीमध्ये आपण 2 चमचे लिंबाचा रस घालून छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली ढोकळ्यासाठी फोडणी रेडी झाली आहे. ढोकळा गार झाल्यानंतरच त्याचे कडे सोडून घेणार आहोत, नाहीतर ढोकळा आपला गरम असल्यास ढोकळ्याचे तुकडे पडू शकतात. म्हणून ढोकळा गार झाल्यानंतर ढोकळा ताट्यावर पलटी मारून घ्यायचा आहे आणि वरून असं छान असं त्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपला ढोकळा वर पटकन निघून येईल. तर इथे आपण कुकरच्या भांड्यामधून ढोकळा काढून घेणार आहोत. तर वरूनच बघू शकता अगदी जाळीदार असा ढोकळा दिसत आहे. आता ढोकळा आपण सरळ ठेवून घेणार आहोत. तर इथे आपला ढोकळा सरळ ठेवून झाला आहे. तर आपण चाकूच्या साहाय्याने त्याला कट करून घेणार आहोत. सुरुवातीला आधी ढोकळा आपण थंड पूर्ण झाल्यानंतर कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थितपणे. तर इथे बघू शकता मी 1 ते 1.5 इंचावर असे ठेवून कट करून घेत आहे ढोकळा. ढोकळा आपला कट करून रेडी आहे. तर आपण जी फोडणी तयार केली होती ती फोडणी आपण ढोकळ्यावर छान लावून पसरवून घेणार आहोत. फोडणी घालून घेतल्यानंतर आपला ढोकळा खूप सुंदर असा दिसत आहे. मार्केटपेक्षा वेगळा आणि वेगळ्या चवीचा मस्त असा पौष्टिक ढोकळा इथे रेडी झाला आहे. तर इथे मी तुम्हाला एक ढोकळा कट करून सांगते ढोकळा किती स्पॉन्जी झाला आहे तो. तर इथली ढोकळ्याची जाळी सांगते की ढोकळा अगदी मऊसूद आणि एकदम जाळीदार आपला ढोकळा तयार झाला आहे आणि अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे. तर मंडळी इथे बघताय ना किती सुंदर असा ढोकळा तयार झाला आहे नाचणी पिठाचा. मार्केटमध्येही असा ढोकळा, हेल्दी ढोकळा मिळणार नाही. ढोकळा कसाही तोडला तरी अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी स्पोंजी असा दिसत आहे. इथे बघू शकता चवीलाही खूप सुंदर लागतो हा ढोकळा.
सगळ्या ढोकळ्यांपेक्षा उत्तम चव आहे या ढोकळ्याची. मी पहिल्यांदाच हा ढोकळा केला आहे, पण पहिल्याच प्रयत्नामध्ये हा माझा ढोकळा अतिशय उत्तम झाला आहे. तुम्ही घरी आलेल्या पाहुण्यांनाही अशा पद्धतीचा ढोकळा करा किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही अशा पद्धतीचा हळदी कुंकूसाठी येणाऱ्या बायकांसाठीही अशा पद्धतीचा पौष्टिक नाचणीच्या पिठाचा ढोकळा करू शकता. म्हणजेच एक वेगळी आणि एक युनिक रेसिपी त्यांच्यासमोर मांडू शकता. हा ढोकळा कसा केला आहे त्या नक्की विचारतील आणि हा ढोकळा चवीलाही तितकाच अप्रतिम असा सुंदर लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तिन्ही झटपट होणाऱ्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिन्ही रेसिपींसाठी कमेंट नक्की करा.